एका तरुणाने माझ्या चॅनलवरचे दोन उपाय वाचून ते उपाय केले, म्हणजे माझ्याकडनं जन्मकुंडलीचे मार्गदर्शन घेतले नाही, कारण तो स्वतः ज्योतिषी आहे. आणि त्याने मला हे लिहून कळवलं की रुक्मिणी स्वयंवर आणि ओपल हे दोन उपाय केले आणि त्याचा विवाह जमला. आता या तरुणाने रुक्मिणी स्वयंवर उपाय केला आणि त्याचा विवाह जमला, ही बाब तरुणांनी लक्षात घेण्यासारखी आहे. असं काही नाही, असा अपप्रचार केला जातो की रुक्मिणी स्वयंवर हा उपाय फक्त मुलींनीच करायचा आहे, तसं काही नाही. तर शास्त्र असं सांगतं, उत्तरार्ध या पुस्तकामध्ये या रुक्मिणी स्वयंवर विवाह उपायाची माहिती जर का आपण घेतली तर त्याच्यामध्ये तरुणांनी करायचा म्हणजे पुरुषांनी करायचा संकल्प वेगळा, स्त्रियांनी करायचा संकल्प वेगळा, अशा दोन्ही पद्धतीने ते करता येतं असं त्यांनी सांगितलेलं आहे. आपल्या कुटुंबामध्ये कोणाचाही विवाहाचा प्रश्न असेल तर आपण खालील दिसणाऱ्या व्हॉट्सअपवरती टेक्स्ट मेसेज करून माझ्याशी संपर्क करू शकता. व्हॉट्सअप नंबर आहे nine seven six three nine two two one seven six. धन्यवाद.